jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एका शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या संजय उत्तम फुंदे याच्यावर जिल्हा परिषद प्रशासनाने शुक्रवारी तातडीने निलंबनाची कारवाई केली आहे. दरम्यान हे प्रकरण घडल्यानंतर सुरुवातीला अर्थपूर्ण दबावाला बळी पडून हे प्रकरण दाबवणाऱ्या पाथर्डीतील अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात जिल्हा परिषदेच्या वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणारा कोण आणि त्याच्यावर जिल्हा परिषद प्रशासन काय कारवाई करणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. गेल्या काही वर्षात नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका शिक्षण क्षेत्रात खूप प्रसिद्ध होताना दिसत आहे. राज्यात दरवर्षी 10वी 12वीच्या परीक्षेत कॉपी प्रकरणाला आळा बसलेला असताना पाथर्डी तालुक्यात सर्रास कॉपीची प्रकरणे होताना दिसत आहेत. घुसपुरी येथे झाडे लागवड करण्यावरून झालेल्या वादातून एका महिलेला जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध अॅट्रॉसिटीसह अन्य कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संदर्भात कविता स्वामी चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. विठ्ठल हंडोरे, संतोष भागवत खोबरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. 1985 ते आतापर्यंत संगमनेर शहर हे अत्यंत सुरळीत चालत आहे. विकासाच्या अनेक योजना राबवल्या गेल्यात. शांतता, बंधुभाव, सुव्यवस्था आणि आनंदाचे वातावरण हे संगमनेरचे वैशिष्ट्य राहिले असून ही संस्कृती आपल्याला टिकवायची आहे. मात्र मागील काही काळामध्ये दहशत, गुंडागिरी वाढत चालली असून काही मंडळी शहराचे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा शक्तींना आपल्याला एकत्रित होऊन रोखायचं आहे, असं आवाहन काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलं. नागपूरला डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. महिलांचे संरक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे. त्यांच्या केसालाही कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. आमदार खताळांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला संगमनेर शहर व तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहिणींनी आमदार खताळ यांना राखी बांधली आहे. शहराला श्रीरामपूर पाणी पुरवठा करणाऱ्या NB कालव्यालगत उभारण्यात आलेल्या अतिक्रमणावर काल सकाळी 11 वाजेपासून पाटबंधारे विभागाच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली. 10व्या ओट्यापासून महानुभाव आश्रमापर्यंत भागात ही मोहीम राबविण्यात आली. या परिसरातील एकूण 46 अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बदली होऊन देखील स्थानिक गुन्हे शाखेतून बदली ठिकाणी कार्यमुक्ती करण्यात न आलेल्या 11 अंमलदारांना आणि पथकात कार्यरत असलेल्या 7 अंमलदारांना अशा एकूण 18 पोलीस अंमलदारांना त्यांच्या मूळ नेमणुकीच्या ठिकाणी हजर होण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी दिल्यात. वारंवार आदेश काढून देखील LCBच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी ते न जुमानल्याने अधीक्षक गार्गे यांनी आदेश काढून अंमलदारांना कार्यमुक्त केलं आहे. शेवगाव तालुक्यातील वालमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी 1926 साली सुरू करून दिलेला गोपाल कृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व सप्ताहाला 100 वर्ष पूर्ण होत असल्याने शताब्दी सोहळा हा जोग महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत असून आज या शताब्दी सोहळ्यामध्ये आबाल वृद्ध महिला मंडळी महिला यांची मोठी उपस्थिती होती. तर महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन तर भजनी मंडळी टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाचा गजर करत शोभायात्रा काढण्यात आली. पावसानेही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, आमदार नरेंद्र पाटील घुले, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, संजय कोळगे, रामगिरी महाराज, महंत बाबागिरी महाराज, राजेंद्र महाराज वाघमारे, श्रीराम महाराज शेळके, मच्छिंद्र महाराज पवार, रामेश्वर महाराज आळंदीकर आदींसह ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बालमटाकळी येथे वैकुंठवासी भगवान बाबा गडकर यांनी 1926 साली भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचा उत्सव तत्कालीन सर्व ग्रामस्थ भजनी मंडळी यांना बरोबर घेऊन सुरुवात केला आणि पुढे तो उत्सव वैकुंठवासी भीमशे बाबांनी त्याच वैभवात थाटामाटात चालवला. त्याचे 99 वर्ष पूर्ण झाले आणि आज प्रत्यक्ष त्या शताब्दी महोत्सवाचा उत्सव प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, तरुण बांधव, उद्योजक, व्यापारी, म्हणजे इथे स्थायिक असणारे, बाहेर असणारे सर्वांनी हा उत्सव आपला म्हणून स्वीकारला आणि आज त्याचं वैभव आपण पाहतोय. मोठ्या थाटामाटात त्या उत्सवाचा आज प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थांना धन्यवाद.
चिलगर गॅस एजन्सीची फसवणूक करणाऱ्यास खर्डा पोलिसांनी अटक केलाय. विशाल मोहन कुडके याच्यावर खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास खर्डा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांनी आरोपीस तत्काळ अटक करून त्याच्याकडून 2,08,800 किमतीचा 87 गॅस टाक्या जप्त केल्या. किसन संभाजी चिलगर वितरक देवदैठण यांनी याबाबत खर्डा पोलीस स्टेशनला 1 ऑगस्ट रोजी फिर्याद दाखल केली होती. खर्डा पोलिसांनी मोठ्या शिफारसीने तपास करून आरोपीस 5 दिवसात जेरबंद केला. राहुरी सोनई रस्त्यावर उमरे येथे एका हॉटेलवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर राहुरी पोलिसांनी छापा मारून मुद्देमाल जप्त करत 9 जणांवर कारवाई केली आहे. उमरे शिवारातील हॉटेल साई व्यंकटेश हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी काही इसम तिरट खेळताना आढळून आले. पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुर्राडे यांच्या फिर्यादीवरून भारत ढोकणे, भाऊसाहेब ढोकणे, सुजय काळे, ओमकार ढोकणे, नारायण ढोकणे, विक्रम गायकवाड, काशीनाथ ढोकणे, अनिल पटारे व अक्षय मोकाटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.